अयोध्या नगरीत आज रामभक्तांचा मेळा जमलेला. पंतप्रधान मोदींच्या हस्ते विधिवत पूजा करून श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. राम मंदिर उभारण्यासाठी आंदोलन करणारे, आंदोलनात सहभागी झालेले कारसेवक देशाच्या विविध राज्यातून, जिल्ह्यातून अयोध्येला पोहोचले होते. ज्या कुटुंबातल्या कारसेवकांचं निधन झालं त्यांच्या पुढच्या पिढ्या अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहून हा आनंद साजरा करत होते. त्यांच्यासाठीचा भावनिक क्षण अनुभवत होते. अनेकांना यावेळी अश्रू अनावर झाल्याचंही पाहायला मिळालं. प्रभू श्रीराम यांचा गेल्या पाचशे वर्षापासूनचा वनवास संपल्याच्या भावना अनेक कारसेवकांनी यावेळी व्यक्त केल्या. पाचशे वर्षांपासूनची ही मंदिराची लढाई आज जिंकली गेली आहे अशाच त्यांच्या भावना होत्या. त्यातच राम मंदिर आंदोलनात सक्रिय असलेल्या माजी मंत्री उमा भारती याही गेल्या दहा दिवसांपासून अयोध्येत आहेत. आजचा हा क्षण डोळ्यात साठवताना त्यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. एकोणीसशे नव्वद मध्ये भाजप नेत्या उमा भारती, sadhvi rithambara यांनी सक्रिय सहभाग घेत रामजन्मभूमी आंदोलनासाठी तुरुंगवासही भोगला होता. उमा भारती यांनी मुंडण करून या आंदोलनात सहभागी होत योगदान दिलं होतं. आज राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावेळी उमा भारती आणि sadhvi rithambara समोरासमोर आल्या आणि त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. दोघींनीही परस्परांना मिठी मारली आणि डोळ्यातल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मी बारा वर्षांची असल्यापासून या दिवसाची वाट पाहत होते. रामचंद्र परमहंस यांनी मला ही जागा दाखवली होती. तेव्हा बंद कुलुपात रामलल्ला होते. केवळ पूजेसाठी ते कुलूप उघडलं जात. हिंदू समाजाचा हा केवढा मोठा अपमान आहे अशी भावना त्यावेळी माझ्या मनात आली. तेव्हापासूनच मी रामजन्मभूमी आंदोलनात सहभागी झाले. पहिल्यांदा जेव्हा कारसेवक झाले तेव्हा आम्ही बांधाच्या तुरुंगात होतो. आमच्यासोबत मिश्रा, वसुंधरा आणि मेहता हेही होते. एका गेस्ट हाऊसला तुरुंगाचा दर्जा देऊन आम्हाला तिथे ठेवलेलं. मी मुंडण करून वेश बदलून पळून गेले होते अशी आठवण उमा भारती यांनी सांगितलेली. त्यांच्या या आठवणीवरून त्यांच्या डोळ्यात आज आलेल्या अश्रूंचं कारण अधिकच अधोरेखित होतंय. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.